आयोजन नियोजन केलं. श्री शंभू महादेव काटी रिंगवणे उत्सवानिमित्त मौजे फुरसुंगी या ठिकाणी भव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आयोजित केला आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक आपली बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः फुरसुंगी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानामध्ये फायनल आणि क्वार्टर फायनल असे दोन राऊंड या ठिकाणी संपन्न झाले. त्यामधील या क्वार्टर फायनलचा निकाल आता घोषित केला जातोय. क्वार्टर फायनल साठी सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी भेकराई माता प्रसन्न का भर प्रसन्न आप्पासाहेब साबळे चाळीसगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भेकराई माता प्रसन्न का प्रसन्न आप्पासाहेब साबळे चाळीसगाव आणि संदीप काका हरपळे फुरसुंगी यांच्या घरचा साथ पाहिला हारण्या आणि रुद्रा हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न संदीप मारुती तुपे हडपसर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संदीप मारुती तुपे हडपसर यांचा नद्या आणि त्याच्याबरोबर पाहिला अभिषेक दिवेकर टेंभुर्णी यांचा शंभू. शंभू आणि नंद्या आजच्या क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
काटे रिंगवणे आयोजित मैदानातील पाच नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा तास क्रमांक सात वर धावलेली गाडी भेकराई माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित अमित ढोरे फुरसुंगी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. भेकराई माता प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगीकरांचा दुश्मन आणि त्याच्याबरोबर आयाजभाई सय्यद संग्राम ग्रुप निळा निळा एक्सप्रेस संग्राम संग्राम आणि दुश्मन आजच्या या शंभू महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला क्वार्टर फायनलचा तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शरणव शुभम चावट किरकटवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. शहाण्णव शुभम शेठ चावट केकरवाडी आणि शारदाबाई पुणे यांचा माऊली पळाला आणि त्याच्याबरोबर अवलेकरांचा गोली गोली आणि माऊली आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी वज्रेश्वरी प्रसन्न श्रीनाथ डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे सदाशिवगड या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. वज्रेश्वरी प्रसन्न श्रीनाथ डेअरी फार्म बाळासाहेब यादव घराणे आणि तुषार उर्फ भावण्या घोरपडे सदाशिवगड यांचा घरचा साथ पळाला. शिट्टी आणि महबूब शिट्टी आणि महबूब आजच्या या शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या क्वार्टर फायनलच्या तृतीय क्रमांकाचे मानकरी.
काटे रिंगवणे आयोजित मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी उपसरपंच राजू शेठ चंद अमोल पैलवान वाटेगाव आणि संग्रामभैया बनकर कोरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उपसरपंच राजू शेठ चंद फुरसुंगी यांच्या नावाने नशीब अनुभवलं. कुमारी कार्तिकी किरण राव बदलापूर, अमर पलवान वाणेगाव यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पाहिला स्वर्गीय भाऊसाहेब पाटील मोहोळ पनवेल, उमेश पाटील मोहोळ पनवेल आणि संग्राम भैया बनकर कोरेगावकरांचा पक्षा सेवेने सेवने. सर्जा आणि पक्षा आजच्या या क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित काटे रिंगवणे आयोजित मैदानात केलेल्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी वीरा मनोज कामटे फुरसुंगी, श्रीनाथ साहेब प्रसन्न गोकुळ शेठ मोड आणि प्रज्वल सतीश शेठ चोरगुडे फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. वीरा मनोज कामटे फुरसुंगी, नाथ प्रसन्न गोकुळ शेठ मोडक, प्रज्वल सतीश शेठ चौधरी फुरसुंगीकरांचा साथ पाहिला. राणा आणि लक्षा याच्या मैदानातील श्री शंभू महादेव यात्रा काटे रिंगण उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला. आता फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. पुणे तिथे काय उणे, पुण्याचाच एक भाग या ठिकाणी फुरसुंगी गाव आणि या फुरसुंगी गावामध्ये सालाबादप्रमाणे मैदान आयोजित होतं. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी या मैदानामध्ये अन्याय केला जात नाही असं पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानातील फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब बाळे उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाने, उमेश हरपाळे फुरसुंगी यांचा सरपंच आणि कुमारी स्वरा बुडावले आणि पावकाका बुडावले कदरखेडकरांचा माणिक. सरपंच आणि माणिक श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब बाळे उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाने वाघोली, उमेश हरपाळे फुरसुंगी आणि आरिफ पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा पिस्टन. शंभू आणि पिस्टन आजच्या या मैदानातील काटे रिंगण उत्सवातील फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न समीर भाऊ कुडे आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड, शिवाजी पाटील पडलेगाव आणि कुमारी शौर्या भगत गुलेकर लोणंद कोरेगावकरांचा फाजील आणि त्याच्याबरोबर पळाला आतिश वर्मा यांचा विदर्भ एक्सप्रेस रामा. रामा आणि फाजील आजच्या या मैदानातील शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलचे पाच क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला.
तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जनदेवी प्रसन्न नांदगाव या नावावरती नशीब आजमावलं. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या माने यांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला जय गुरुदेव हॉटेल आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा माया. माया आणि वजीर आजच्या या मैदानातील श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने निकाल या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. द्वितीय आणि तृतीय क्रमांक दोघात या ठिकाणी विभागून दिला जाईल. त्यामध्ये तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अर्जुन तीनशे वर हडपसर आणि तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड या दोन गाड्यांना सामना निकाल आणि दोन्ही बैलगाडी मालकांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक दोन्ही या ठिकाणी विभागून दिलं जाईल.
द्वितीय आणि तृतीय बक्षिसाची रक्कम एकत्र केली जाईल आणि गाडीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. दोघांनाही या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान दिलेला आहे. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. तास क्रमांक तीन वर पळाली ज्योती गोसर कुमारी अनुजा नितीनाबा सेवाले हडपसरकरांचा बावरिया आणि दत्तू पाटील झरेकरांचा पाखिया. आणि त्याचबरोबर तास क्रमांक एक वर सुंदर गाडी पळाली. नाथचा प्रसन्न मयूर शेठ कुमार सुसगाव, सचिन शेठ भरत, अर्णव शेठ साळुंके यांचा सप्तेंद्र केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला चालू सीझन मध्ये प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा मानकरी असताना शंभू महादेव प्रसन्न पैलवान पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी आणि जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये या दोन्ही गाड्या द्वितीय आणि तृतीय विभागून द्वितीय क्रमांकासाठी पात्र झाल्या.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर इनाम सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड आणि बाबूशेठ गायकवाड यांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला अनिकेत जोशी जुनी डोंबिवली, सोनू मोहन कुसूर आणि सरपंच संदीप शेठ आग्रमे मावळकरांचा बर्मा. बर्मा आणि हरण्या आजच्या मैदानातील श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाख एकवीस हजारचे मानकरी आणि सुंदर अशी गाडी पळवली आखिर ड्रायव्हर तामखडाकरांनी.
पाटील पाटील ड्रायव्हर. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी सम.